Sengaon शहरात दलित वस्तीमध्ये मोबाईल टॉवर कोसळून 6 जण जखमी. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव शहरात मंगळवारी रात्री 7च्या सुमारास अवकाळी पावसाने येथील दलित वस्तीमधील BSNL कंपनीचे मोबाईल टॉवर कोसळून 6 जण जखमी झाले आहेत. यामध्ये अशोक कांबळे, सरस्वती कांबळे, आकाश कांबळे, देवीदास रणबावळे, सुनील रणबावळे, नीता रणबावळे, कलाबाई खंदारे, दीपक आठवले, फकीरा खंदारे अशी त्यांची नावं असून एक जण गंभीर जखमी असून गजानन घोंगडे यांची एक मुरा म्हैस म्हशींचे वगार व नवी बोलेरो चारचाकी आणि संतोष बनसोडे यांची दुचाकी या गाड्यांचा चक्काचूर झाला आहे. तर जखमींवर हिंगोली येथे जिल्हा रुग्णालयात उपचार चालू आहेत. 24 तास उलटून देखील कोणत्याही प्रकारची मदत अद्याप झालेली नाही. या सर्व घटनेचा आढावा JAGRUT MAHARASHTRA हिंगोली प्रतिनिधी मिलिंद ठोके यांनी घेतला आहे.
जेवायचं बस, जेवायचे ताटं वाढले होते. ते एकदम लई वारं आलं की सर टावरच घरात बाहेर निघायला काय एक पोरगं होतं, त्यानं पत्र वळून आम्हाला तिघा मायलेकराला पायाचा बंब होता.
बरं, अपघात झाल्यानंतर इथे गाडी, दवाखान्याची गाडी ही किती वेळानंतर आली किंवा लोक कधी आले बा प्रशासनाचे जे काही लोक?
दवाखान्याची गाडी आलीच नाही.
दवाखाना जवळच आहे.
ती गाडी आलीच नाही, प्रायव्हेट गाडीमध्ये नेली.
चा टावर हा कोसळलेला आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नसून यामध्ये मात्र एक म्हस आणि तिचा वघार, त्यानंतर एक बोलेरो नवीन गाडी, नंतर मोटरसायकल, एक मळणी यंत्र, पेरणी यंत्र अशा अनेक वस्तूंचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तसेच किरकोळ जखमाही या ठिकाणी काही लोकांना झालेला आहे. या ठिकाणी आपण हे मागे टावर बघत आहात की BSNLचे सर्वात मोठं टावर असं सेनगाव शहरातलं मोठं टावर असं मानलं जाते आणि या ठिकाणी ज्यांचं नुकसान झाले ते स्वतः इथं उपस्थित आहे.
माझं नाव सुधाकर पाटील.
सुधाकर पाटील यांच्याशी आपण त्यांच्या झालेल्या नुकसानीबद्दल माहिती घेणारच आहोत.
काल रात्री अवकाळी पावसामुळे आणि वाऱ्यामुळे जे BSNLचं टावर आम्ही याचे बरेचदा आम्ही निवेदन देऊन काढण्यासाठी हे ते कागदपत्रे दिली होती, पण त्या दुर्लक्ष केलं त्याच्याकडे आणि टावर आमच्या घरावरती कोसळलं, आखाड्यावरती कोसळलं.
इथंच राहू दे.
तर हे आमचा कोठा होता, याच्यामध्ये नवीन गाडी बोलेरो, म्हैस एक मुर्रा म्हैस आणि तिचं वगार आणि असे
बरं, याच्या आधी तुम्ही निवेदन वगैरे दिले होते का की हे टावर काढून टाका?
निवेदन दिलेले आहे. 3 वर्षापासून आम्ही निवेदन चालू आहे त्याचे की हे टावर मोडकळीस आलेलं आहे, याच्याकडे दुर्लक्ष केलं जात होतं आणि शेवटी आज हे कोसळलं.
हो का?
आणि याचं प्रशासनाची आणि काही
हा माझा मोठ्या मोठ्या भावाचा मुलगा आहे.
इथं सर अपघात घटना झालेली आहे. टावर कोसळलेला आहे. टावर कोसळल्यावर व्यक्ती घरात होते. व्यक्ती घरातून मी स्वतः जाऊन काढले आणि व्यक्ती काही गंभीर झालते. त्या व्यक्तीवर काही संकट पडलेलं होतं आणि हा एवढं जर टावर कोसळला तर व्यक्ती किती जखमी झाले असतील आणि त्यांना काय झालं असेल.
तर काय देवाला ठाऊ
हे सर्व काही लोकांचे घरं, काही
देवाला
पाहिल्यानंतर लक्षात येईल.
वस्तू, काही त्यांनी बांधलेल्या काही वस्तू, शौचालय वगैरे याची पूर्ण शासनाने भरपाई करून द्यावी.
एवढी आपले मुलं बाळ घरात होते,
आणि हे काही छोटे बच्चू वगैरे त्यांना काही त्रास नाही व्हावा. आणि हा टावर आहे ना, इथं कायमस्वरूपी नसला पाहिजे, कारण की व्यक्तींना काय याचा गंभीर आजार होऊ शकते.
आता होणारच नाही.
डबल जर लावला डबल कोसळू शकतो हा टावर. आणि टावर जर कोसळला तर सगळं ही गल्ली आहे, वस्ती आहे, हे सर्व नष्ट होऊ शकते. आणि नष्ट झाल्यावर त्या व्यक्ती काही क्षणात राहू शकणार नाही. आणि माझे वडील आहेत ना स्वतः, त्या हॉस्पिटलला ॲडमिट आहेत.
नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
आणि अशोक लक्ष्मण कांबळे हा हिंगोलीच्या सिव्हिलला ॲडमिट आहेत. यांचा पाय फ्रॅक्चर झाला, यांना रॉड टाकायचा पायात. जर काही हे आपले अधिकारी आलते, टावरचे अधिकारी पूर्ण काही आलते, त्यांनी काहीच नाही केलं, नुसते बघितले गेले, कोणावर काय झालं हे बघितलं नाही. आणि रात्रपासून या वस्तीतल्या व्यक्तींना अन्न बी सुद्धा खाल्लं नाही किंवा पाणी पिलं नाही आणि कोणी विचारेना सुद्धा यांना काय झालंय काय नाही.
नाही, BSNL कंपनीची ही गरज आहे म्हणा. तुम्ही जा.
आणि या कंपनीने एवढी यांनी अर्ज दिले, ते 5 वेळेस यांना अर्ज दिले, 6 वर्ष झाले अर्ज द्यायले, पण मीडिया कोणी बघायच नाही यांच्याकडे, तर काय करणार? हे एवढी दलित वस्ती आहे ना, श्रीमंताच्या घरावर पडलं तर सर्वजण बघतील, पण गरीबाच्या घरावर पडत कोणी बघत नाही.
काय सांगितलं
गरीबाला कचरा समजतात, श्रीमंताला चांगलं समजतात, असंच आहे. आणि निवडणूक आली की ज्या वेळेस येतात, दादा तुमच्या पाया पडतो, असं करतो तसं करतो. ज्या वेळेस मतदानांना घ्यायचं असते ना त्यावेळेस येतात, पाया पडतो, असं करतो तसं करतो, की त्यांना वाटते हे गरीब समाज राहते शांत, भाऊ तुम्हालाच, भाऊ तुम्हालाच, असं कर करू हे चाललंय. पण याने काय आणि बघितलं नाही गरीबावर काय झालं आणि काय नाही हे बघायना तर सुद्धा.
आणि भाकर नाही घरात खाय करताच येणार, खातील खातील कुठं कसे
या ठिकाणी युवकानं दिलेली प्रतिक्रिया ही अत्यंत आक्रमक होती की गेल्या बऱ्याच अनेक वर्षापासून या ठिकाणाहून टावर हा दुसरीकडे हलवण्यात यावा या प्रकारचे निवेदन सुद्धा या वस्तीकडून देण्यात आलेले होते. तरीसुद्धा टावरचे जे काही कंपनी आहे त्यांनी आतापर्यंत कोणतीही गोष्ट न केल्यामुळे या ठिकाणी झालेलं हे नुकसान याची सर्वस्व जिम्मेदारी ही टावर कंपनीवर आहे असं या ठिकाणावर सर्व लोकांचं म्हणणं आहे.
असे आमचे सात घर आहे.
जे काही गृहोपयोगी साहित्य आहे याचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. आपण या ठिकाणी बघत आहोत की पाण्याची भांडी झालं, पाणी ठेवायची टाकी झालं किंवा जे रोजचे वापरण्याचे जे काही कपडे आहेत, त्यानंतर आपण या ठिकाणी जे भांडी आहेत वापरण्याची या इकडे आपण पुन्हा पाहत आहोत की जे घरामध्ये अन्न आहे ते सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात पडलेलं आहे.
वडील इथं दबलेला होता, पाय फ्रॅक्चर झालेला आहे. त्यांना आम्ही काढला आणि त्यांना तक्रार रात्रीपर्यंत कोणी आलं नाही. 4-5 घरं सर्व उद्ध्वस्त झालेले आहेत. पुन्हा समोर तिकडं एक म्हैस वगार आणि बोलेरो गाडी ते पण उद्ध्वस्त झालेली आहे. त्याच्यानंतर लाईट गेलेली होती, घटनास्थळी ताबडतोब कोणी आलेलं नाही. रात्रीनंतर 1.5 तासानंतर आहे आणि कर्मचारी कोणते रात्री कोणीच आले नाही, सकाळी आले आणि आम्हाला जेणेकरून यांना कोणालाच कोणती मदत भेटली नाही. आणि यांच्या घरं पडल्यामुळे यांना अशी जेवणाची सुविधा नाही, काहीच नाही. पण कोणी काही इथं मदत करण्यात आश्वासन देऊन गेलेले आहेत करू म्हणून. त्याच्यानंतर कोणी सकाळी एक वेळेस आलं तर तेव्हा, त्याच्यानंतर कोणी येईना, कोणी पाहिना. राजकारणी लोक कोणी पण येईना, कोणी काहीच पाहिना. बघितलं हे बोलून आता हे नुकसान झालेलं आहे, आम्हाला नुकसान भरपाईचा हक्क मिळायलाच पाहिजे, हे व्हायला पाहिजे. गाड्याचे नुकसान झालेले, गाडीच्या बदल्यात गाडी भेटली पाहिजे. घराचा माणसाचा जीव हे नेते घटना होऊ नये झाली. आणि याचे अर्ज आम्ही 3 वर्षापासून द्यायलो, 3 वर्षापासून अर्ज दिलेले, अर्ज देऊन पण त्यांना लक्षात येईना. 3 वर्षापासून अर्ज दिलेले, शेवटी नगरसेवकनं नगरपंचायतनं 15 तारखेला पण अर्ज दिला. आमचा अर्ज एक पण स्वीकारलेला नाही त्यानं. वारा आलं, थोडं वादळ आलं की बोल्ट हलत होते, पट्टे पडत होते. आता तुम्ही इथं पाहू शकता याची.